नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू पंचांगातल्या अनेक महत्त्वपूर्ण दिवसांपैकी एक दिवस म्हणून अक्षय तृतीया हा दिवस ओळखला जातो. हा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये एक सणाप्रमाणे साजरा केला जातो. वैशाख शुक्ल तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येत असते. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी हे व्रत करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी अन्नपूर्णा देवीची सुद्धा जयंती साजरी केली जाते. त्याचप्रमाणे परशुरामाची जयंती आणि बसवेश्वराची जयंती सुद्धा या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला सुरुवात केली होती आणि त्याचे लेखनिक म्हणून गणपतीने काम केले होते असे प्रचलित आहे. या दिवशी भारताच्या उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाच्या बंद देवळाचे दरवाजे देखील उघडतात. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यानंतर दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशीच बंद होतात. नर नारायण या दोन देवतांनी या दिवशी अवतार घेतला होता असं मानलं जातं. भगवान परशुरामांनी जन्म घेतला तो दिवस शुद्ध वैशाख शुक्ल अक्षय तृतीयेचा होता. त्यामुळे या दिवशी भगवान परशुरामाची पूजा देखील पूर्ण श्रद्धेने केली जाते. वृंदावन येथील बांकेबिहारीच्या मंदिरात फक्त याच दिवशी श्री विग्रहाचे चरण दर्शन होत असते आणि बाकी पूर्ण दिवस हे चरण वस्त्रांनी झाकलेले असते. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करतो तो पापामधून कायमचा मुक्त होतो अशी आपल्या हिंदू धर्मामध्ये धारणा आहे. त्याचप्रमाणे श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितले होते की या दिवशी जर काही दान केले, हवन केले तर ते क्षयाला जात नाही. त्यामुळे हिला अक्षय तृतीया असं म्हटलं जातं. या दिवशी देव आणि पितरांची पूजा केली जाते. या तिथीला जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजे अविनाशी होते. या दिवशी गंगेचे स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण झालेले असते. अक्षय तृतीया हा एक स्वयंभू मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपल्याला वेगळी अशी शुभ वेळ शोधण्याची गरज पडत नाही. संपूर्ण दिवस हा शुभ असतो. त्यामुळे आपल्याला जर काही खरेदी करायचं असेल किंवा काही शुभ कार्य करायचं असेल तर आपण या दिवशी कोणत्याही वेळीत करू शकतो. स्वयंभू मुहूर्ताला 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असं म्हटलं जातं आणि अक्षय तृतीया हा एक 3.5 मुहूर्तांमधला संपूर्ण असा एक मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस असतो. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी आपण जर काही वस्तू खरेदी केल्या किंवा काही गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर ती वस्तू असेल किंवा ती काही गोष्ट असेल ती आपल्याकडून कधी संपत नाही किंवा तिचा क्षय होत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण थोड्या का प्रमाणात का होईना काही वस्तू खरेदी केल्या पाहिजेत.
त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आवर्जून काही वस्तू खरेदी केली पाहिजे, जिच्यामध्ये एक दिवस तिळातिळाने का होईना वाढ होत जाते. असा हा अक्षय तृतीयेचा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर आपण या दिवशी काही नवीन कामं सुरू केली तर ती अत्यंत शुभ मानली जाते, त्यामध्ये आपल्याला यश मिळत असतं. या दिवशी जप तप त्याचबरोबर दानधर्म करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. जर या गोष्टी आपण या दिवशी केल्या तर त्याचं फळ हे आपल्याला मिळतच असतं. अक्षय तृतीयेचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौभाग्य वाढवण्याचं काम करत असतो. आपल्या हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यावर्षी 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. हा दिवस खरेदीसाठी शुभ मानला आहे. त्याचप्रमाणे तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अत्यंत लाभदायी असा हा दिवस मानला जातो. या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे. सोने चांदी खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. सोने चांदी खरेदी करण्याबरोबरच आपण जर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, घरामध्ये लक्ष्मी मातेचे आगमन होऊन ती लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी असे जर वाटत असेल तर या दिवशी आपण या वस्तू आवर्जून खरेदी कराव्यात. त्यातील पहिली वस्तू म्हणजे कापूस. जर तुमचे बजेट अगदीच कमी असेल आणि तुम्हाला महागड्या वस्तू घेणे शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही कापूस जरूर खरेदी करा. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्यामुळे जीवनामध्ये शांती मिळते आणि घरामध्ये संपत्ती वाढते. कापूस हा अत्यंत उपयोगी अशी वस्तू आहे आणि ही सोन्याहून मौल्यवान अशी वस्तू आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला ही वस्तू आवर्जून खरेदी करायची आहे. या कापसाचा उपयोग तुम्ही वाती बनवण्यासाठी म्हणजेच देवपूजेमध्ये तुम्ही या कापसाचा वापर नक्की करू शकता. त्याचप्रमाणे पूजेचे इतर साहित्यसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता, पण कापसाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आवर्जून या दिवशी कापूस खरेदी करावा. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे मीठ. मीठ हे आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचे आहे. मीठ खरेदी करताना आपण सेवंद मीठ खरेदी करायचं आहे, जे उपवासाच्या पदार्थामध्ये देखील वापरलं तरीसुद्धा चालतं, रोजच्या जेवणात वापरलं तरीसुद्धा चालतं. पण आपण पांढऱ्या मिठापेक्षा हे दिसायला थोडंसं वेगळं असणारं मीठ म्हणजेच मातकट किंवा गुलाबी रंगाचं असतं. त्यामुळे अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधून आपण प्रत्येकाने या दिवशी सैवंद मिठाची एक पिशवी खरेदी करावं. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सर्वप्रथम एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये हे मीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याची पूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला स्वयंपाकघरामध्ये वापरण्यासाठी हे मीठ घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही मिठाचा दिवासुद्धा या दिवशी पूजेमध्ये लावू शकता. जर तुम्हाला तो लावायचा असेल तोही तुम्ही लावू शकता. मात्र हे मीठ तुम्हाला नंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे, ते तुम्हाला वापरायचं नाही. एक प्रकारे दीपदान या दिवशी आपल्याला करायचं आहे.
अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ खरेदी केल्यामुळे आपल्या संपत्तीमध्ये वाढ होत असते. मिठाचा संबंध हा भौतिक सुखाचा कारक ग्रह म्हणून ओळखला जातो. शुक्र ग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्रग्रह यांच्याशी आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आवर्जून मिठाची खरेदी करायची आहे. यानंतरची तिसरी वस्तू म्हणजे पाण्याचा माठ. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी या शुभ मुहूर्तावर आपल्याला सोनं खरेदी करता आलं नाही किंवा मौल्यवान वस्तू खरेदी करता आलं नाही तर आवर्जून आपण या दिवशी सोन्याहून मौल्यवान असलेली वस्तू म्हणजेच मातीची एखादी वस्तू खरेदी करायची आहे. त्यामध्ये आपण मातीचा माठ असेल किंवा मातीचा दिवा असेल तो खरेदी करायचा आहे. चैत्र महिन्यापासून आषाढ महिन्यापर्यंतचे जे काही दिवस असतात ते उदकुंभ दान करण्यासाठी विशेष महत्त्व मानले जाते. यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. आपल्याला काही पितृदोष असेल तो सुद्धा निघून जातो. तर तुम्ही पाण्याचा माठ एखाद्या सार्वजनिक ठिकाणी दान करू शकता. उन्हाळ्याचे दिवस असतात, बऱ्याच मुक्या जीवांना पाण्याची आवश्यकता असते. अन्नापेक्षा सुद्धा पाण्याचं दान हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे तुम्ही अक्षय तृतीयाच्या निमित्ताने या वस्तूंचे दान अवश्य करावे. माता लक्ष्मीला मातीपासून बनवलेली भांडी आणि शेणापासून काही वस्तू बनवलेल्या असतात, त्या वस्तू अतिशय प्रिय असतात. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायला विशेष महत्त्व असल्यामुळे तिच्या विशेष महत्त्वाच्या आवडीच्या वस्तू आपण या दिवशी खरेदी करायच्या आहेत. मातीच्या वस्तू या दिवशी घरात आणल्यामुळे आपली संपत्ती वाढत असते. त्याचप्रमाणे पुण्य अक्षय स्वरूपामध्ये टिकून राहतं. यामुळे आपल्या घरामध्ये आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून या वस्तूंची खरेदी करावी. यानंतरची चौथी वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी ही आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर घरी आणायची आहे. अगदी 10-20 रुपयांची पिवळी मोहरी आपण अक्षय तृतीयाला खरेदी केली तरीसुद्धा चालेल. या मोहरीचा वापर स्वयंपाकघरामध्ये कमी आणि विशिष्ट उपायामध्ये जास्त होतो. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची इडापिडा किंवा नकारात्मक निगेटिव्ह एनर्जी येऊ नये असं वाटत असेल तर एखाद्या काचेच्या वाटीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपण थोडीशी पिवळी मोहरी आणि त्याच्यामध्ये मीठ मिसळून ठेवलं तरीसुद्धा चालेल. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता कमी होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुमचं एखादं दुकान असेल किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही एखाद्या कोपऱ्यामध्ये पिवळ्या मोहरीचा वापर करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी ही पिवळी मोहरी घेणं म्हणजे सोनं चांदी आणण्यासारखं मानलं जातं आणि मोहरी घरी आणल्यामुळे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. प्रत्येकाला वाटत असेल की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचे आगमन व्हावे तर तुम्ही पिवळी मोहरी या दिवशी खरेदी करू शकता. यानंतरची पाचवी वस्तू म्हणजे पितळेचे भांडं.
या शुभ दिवशी तांब्या, पितळेची भांडे खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये संपत्ती वाढते, अन्न वाढते. तसेच या दिवशी कवड्या खरेदी करून त्या माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्यामुळे आर्थिक समस्या देखील दूर होतात. बघा, शक्यतो आपल्याकडे पितळेची भांडी असतातच, म्हणजेच आपण देवपूजेसाठी खास करून वापरत असतो. तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये किंवा देवपूजेसाठी म्हणा एखाद्या पितळेच्या भांड्याची गरज पडत असेल किंवा तांब्याच्या एखाद्या वस्तूची गरज पडत असेल तर तुम्ही अक्षय तृतीयासारखा दुसरा महत्त्वाचा दिवस नाही. त्यामुळे तुम्ही या शुभ दिवशी या वस्तू खरेदी करा. 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक शुभ मुहूर्त मानला जाणाऱ्या या दिवशी या वस्तूंची खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे पिवळ्या कवड्या घ्या किंवा तुम्ही पांढऱ्या कवड्या घेऊ शकता. माता लक्ष्मीला या प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत, त्यामुळे तुम्ही या कवड्यासुद्धा या दिवशी खरेदी करायच्या आहेत. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर आपण त्याची पूजा स्थापना करायची आहे. त्यामुळे आपल्याला काही अक्षय पुण्य मिळणार आहे, जे तुमच्यासाठी कायमस्वरूपी संचित राहील आणि उत्तरोत्तर वाढत राहील. पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे या दिवशी तुम्ही तुळशीची माळ खरेदी करू शकता. तुम्ही एक बारीक मण्यांची किंवा एक जाड मण्यांची तुळशीची माळ नक्की खरेदी करा, कारण वैशाख महिना आहे तो श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये आपण जर भगवान विष्णूची मनापासून सेवा केली तर आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. वैशाख महिना संपला की थोड्याच दिवसात आषाढी एकादशी पण येत असते आणि यासाठी आपण विठ्ठलाची पूजा करत असतो. त्यावेळी तुम्हाला जपासाठी जाड मण्यांची तुळशीची माळ ही कामाला येत असते. त्यामुळे आवर्जून या दिवशी आपण तुळशीची माळ ही खरेदी करावी. त्याचप्रमाणे या दिवशी भगवान श्रीहरी आणि विष्णूची सेवा देखील करायची आहे, त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवण्यासाठी शालिग्राम सुद्धा घेऊ शकता. शालिग्राम हा एक अंडाकृती आकारचा किंवा मग काळा कुळकुळीत असा दगड असतो. तो भगवान श्रीहरी विष्णूंचं रूप आहे. तुळशी विवाहाच्या वेळी शालिग्राम आणि तुळशी माता यांचा विवाह लावण्याची पद्धत आहे. आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड ठेवताना आपल्याला दिसतात, पण ते अतिशय चूक आहे. महादेवांना तुळशीची पानं वाहणं वर्ज्य मानलं आहे, त्यांना तुळशीचा स्पर्श सुद्धा चालत नाही. तर तुम्ही आतापर्यंत तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग ठेवलेलं असेल तर ते तुम्ही उचलून घ्या आणि तुमच्या देवघरामध्ये स्थापन करा. ज्या ठिकाणी आपल्या देवाधर्माच्या वस्तू मिळत असतात त्या ठिकाणी आपल्याला शालिग्राम हे नक्कीच मिळू शकतात आणि अगदी कमी किमतीत. तो छोटा असा काळा कुळकुळीत दगड असतो, तो तुम्ही या दिवशी घ्यायचा आहे आणि तुळशी कुंडीमध्ये त्याची स्थापना करायची आहे. तुळशीबरोबर या शालिग्रामाची पूजा सुद्धा आपल्याला दररोज करायची आहे. अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर आपण कोणकोणत्या गोष्टी खरेदी करू शकतो ज्याला सोन्यापेक्षा जास्त महत्त्व आहे आणि खरा मानसुद्धा यालाच आहे.
याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहितीसुद्धा होईल आणि ज्यांना त्यांना वाटेल ते या वस्तू खरेदी नक्की करू शकतील. तर नक्की तुम्ही अक्षय तृतीयाला किंवा त्याच्या अगोदर का होईना या वस्तू खरेदी करा. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर या वस्तूंची पूजा करा आणि आपल्या पदरी पुण्य पाडून घ्यायला विसरू नका, कारण या दिवशी तुम्ही जे काही चांगलं कर्म कराल त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धन्यवाद.